नमस्कार, मी प्रशांत काशिकर, जनता बँकेच्या प्रशासन विभागामध्ये सध्या काम करतो. आपल्या बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेने हा जो एक विशेष उपक्रम केला आहे, ज्यामध्ये आपण आपल्या विविध ठेव योजनांची आणि विविध प्रोडक्ट्सची माहिती घेतो, त्यामध्ये मी आज आपल्याला रिकरिंग ठेव आणि होम सेव्हिंग योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे. भविष्यामध्ये लागणाऱ्या मोठ्या रकमेची तरतूद आजपासूनच करणे आवश्यक असते. शाळेची फी असो, विम्यांचे हप्ते असो किंवा आपले घर घेण्याचे स्वप्न असो, या सर्वाला आपल्याला उपयुक्त ठरते ती रिकरिंग ठेव योजनेतील आपली गुंतवणूक. रिकरिंग ठेव हा आपल्या आर्थिक नियोजनाचाच एक महत्त्वाचा घटक आहे. जनता बँकेच्या लाखो ग्राहकांप्रमाणे आपण देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि आपल्या सर्व स्वप्नांना साकार करू शकता. रिकरिंग ठेवीमध्ये आपण मिळवता आकर्षक व्याजदर, गुंतवणूक कालावधी आपल्या ध्येयानुसार, तसेच शेअर मार्केटच्या चढउतारांची आपल्याला चिंता नाही. आता आपण माहिती घेऊयात जनता बँकेच्या होम सेव्हिंग पिग्मी ठेव योजनेची. असे म्हणतात की लक्ष्मी चंचल असते, त्यामुळेच तर आमचे ओसवाल काका नेहमी म्हणतात की व्यवसायामध्ये जर आपल्याला पैसा धरता आला नाही तर व्यवसाय करणं फार कठीणच. व्यवसायातील काही ना काही पैसा हा रोज शिल्लक राहणे आवश्यक आहे. याचकरिता अनेक व्यावसायिकांप्रमाणे आपण देखील लाभ घेऊ शकता जनता बँकेच्या पिग्मी योजनेचा. होम सेव्हिंग योजनेचे फायदे पुढीलप्रमाणे. बँकेचे प्रतिनिधी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी येऊन स्वतः पैसे संकलित करतील. पैसे एजंटकडे दिल्यानंतर त्वरित त्याची पावती व पासबुकमध्ये नोंद केली जाते. मुदत अखेर आपल्याला एक रकमी परतावा मिळतो. त्यावरती आपल्याला आकर्षक व्याजदर देखील दिला जातो. त्याचसोबत याच ठेव योजनेअंतर्गत बँकेने एक नवीन कर्ज सुविधा देखील आणली आहे, पिग्मी सरळ कर्ज योजना. पिग्मी सरळ कर्ज योजनेअंतर्गत आपल्याला 1 लाखापर्यंत कोणत्याही आर्थिक कागदपत्रांची आवश्यकता नाही, जामीनदाराची आवश्यकता नाही, तसेच सिबिल रिपोर्टची देखील आवश्यकता नाही. मात्र सिबिल स्कोर वाढवण्याकरता या कर्जाचा आपल्याला नक्कीच उपयोग होऊ शकतो. आपण या कर्ज सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्याल. आपल्या सर्व खातेदारांना, ग्राहकांना, हितचिंतकांना बँकेच्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.